स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. मुंबईवर पुन्हा एकदा आपलाच भगवा आणि निळा झेंडा डौलाने फडकणार, रामदास आठवले. मुंबईच्या वरळीतील एन एस सी आय डोममध्ये महायुतीचा जो माहोल पाहिला त्यावरून एक गोष्ट नक्की झाली आहे की मुंबईवर पुन्हा एकदा आपलाच भगवा आणि निळा झेंडा डौलाने फडकणार. माझ्या नाराजीच्या चर्चा गेल्या काही दिवसांपासून काही लोकांनी मुद्दाम पेरल्या होत्या, पण त्यांना उत्तर देण्यासाठी माझी एक कविताच पुरेशी आहे. मी नाही नाराज, मी जर राहिलो नाराज तर मुंबईत कसे येईल आपले राज. माझ्यासाठी सत्तेपेक्षा महायुतीची एकी महत्त्वाची आहे. रिपाई हा महायुतीचा असा मजबूत खांब आहे जो कोणत्याही वादळात हलणार नाही. आम्ही सोबत आहोत म्हणूनच समोरच्यांची झोप उडाली आहे. आम्ही केवळ राजकारण करायला एकत्र आलो नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान सुरक्षित ठेवण्यासाठी एकत्र आलो आहोत. विरोधकांना वाटत असेल की ज्यांच्यासोबत आर पी आयचे भीमसैनिक आहेत त्यांचेच सरकार पुन्हा येणार. महायुतीचे सर्व कार्यकर्ते आता वाघासारखे मैदानात उतरले आहेत. आता थांबणे नाही, आता फक्त विजयाचा गुलाल उधळणे बाकी आहे. जय भीम, जय शिवराय.